तर हे बघा कसली तुमच्या पूजाताईची अवस्था होऊन बसली. कळालं. तर त्याच्यातून मग म्हणले ते ऑपरेशन करावं लागेल. मग धाराशिवमध्ये ते सर पण
आणि ऑपरेशन चाललं तीन साडेतीन तास.
डोळा हे होतंय.
हां, सगळं नीट होईल म्हणले.
ते पण दहा दिवसात सगळं नीट होईल म्हणतात. अचानकच झालं, एवढं वाटलं पण नव्हतं की.
शुभ सकाळ मंडळी. बघा आता शुभ सकाळ म्हणायचं तर कामच नाही, आपण काय गावाकडे फिवाकडे नाही आलेले दवाखान्यामध्ये. तर हे बघा कसली तुमच्या पूजाताईची अवस्था होऊन बसली. ही अचानकच झालं बरं का. तुम्हाला वाटतं असं ना चांगलं काम करत होता ना अचानक काय नाही, फक्त कानामध्ये थोडं गुदू गुदू वळवळ केलं. मला वाटलं काहीतरी किडाफिडाच असेल, तर असं थोडंसं नुसतं पिनानं हे करून बघितलं तर त्याच्यामध्ये काहीच निघलं नाही. आणि पाणी टाकून पुन्हा जे असं अचानक दुखायला कंप्लीट आज पंधरा दिवस झाला असं दुखायला लागलेला. तर दवाखान्यात पण आधी गेलो, ते एका दवाखान्यात गुन्हा आला नाही म्हणून पुन्हा त्या देशमुख सराका सराकडे गेलो, तर त्यांचा थोडा फरक पडला आणि तसलं त्यांनी हे करायला लावलं. ते पुन्हा मग अचानकच असं चेहऱ्याला एकदम आकड झाल्यासारखी झाली. हे बघा तुम्ही पण बघता ना चेहरा कसा असा वाकडा झाल्यासारखा झाला आहे. चांगल्या चेहऱ्याचं सगळं माझं वाटोळं झालं बघा. ते तसलं काय म्हणते तो सी सी स्कॅन का काय सी सी स्कॅन मला म्हणाय पण येईना गेलं लवकर. ते ती करायला लावलं. त्याच्यामध्ये हे आपलं कानाचं काय जास्त अडचण आहे, कशामुळे चेहरा असा झाला आहे, त्याच्यामुळे ते त्यात कळालं. तर त्याच्यातून मग म्हणले ते ऑपरेशन करावं लागेल. मग धाराशिवमध्ये ते सर पण करीत होते, पण म्हणले एवढी मोठी रिक्षा घ्यायसारखं नाही म्हणले, कारण नसामध्ये सगळं पाणी झाले, त्याच्यामुळे असं हे चेहरा सगळा आकड्यासारखं झालं, त्यामुळे तुम्ही लातूरला जावा. त्याच्यामुळे आम्ही आलेले आहेत लातूरला. लातूरला हे आहे का नाही एकदम जुने डॉक्टर येतात, एकदम चांगले सगळं ऑपरेशन करतात, नुसतं घशाचं आणि कानासाठी येतात. त्यामुळे आम्ही आलो लातूरला. आता ते आता रा थोडं ब्लड कमी होतं तर रक्त रात्री चढवलं आहे थोडं. आता सकाळी आता आठ वाजता नेताना ऑपरेशन करायला जाऊ दे. सगळेजण प्रार्थना करा माझं चांगलं ऑपरेशन व्हावं, म्हणजे व्हिडिओ अनेक शेतातले काढायला ते. चला तर मंडळी बघा आता येते ना थोड्या वेळच्याने. चला बाय, जातो येते ऑपरेशन करून. पहिल्यासारखा चेहरा झाला तर बरं झालं. ठीक बघा असं वाकडा दिसतंय थोडंसं. चला बाय.
म्हणजे बघा आता झालेलं आहे ऑपरेशन. आणि ऑपरेशन चाललं तीन साडेतीन तास. आठ सव्वा आठला मध्ये जे नेलं ते पार बारा वाजताच बाहेर सोडलं आम्हाला. आणि छान ऑपरेशन झालं म्हणजे डॉक्टर. तर जे चेहरा एक साईडला जे गेला सगळा पूर्ण बरा झाला आहे आता.
पूर्ण बरा झाला म्हणजे थोडासा.
थोडासा म्हणजे चाळीस टक्के तर फरक पडला आहे. आणि एक दहा दिवसात सगळं पूर्ण पहिल्यासारखं होईल म्हणले.
दहा दिवसात पूर्ण नीट होईल.
असं म्हणजे नस फक्त दबली होती. जर आपली नस चोकअप झाली असती म्हणजे त्यात पस जर साचलं असतं तर मग अवघड होते. त्यामुळं नुसतं नस दबली होती, त्यामुळं म्हणले काय नाही, तुमच्या दहा दिवसात चेहरा पण व्यवस्थित होईल. आणि
फक्त डोळा हे थोडा झाकत नाही असं डोळा होतंय.
हां.
ती पण दहा दिवसात सगळं नीट होईल म्हणले तर.
सगळं नीट होईल म्हणले.
अचानकच झालं, एवढं वाटलं पण नव्हतं की असं काहीतरी होईल. ती पूर्ण पट्टी बांधली अशी कानाला, वारं जाऊन द्यायचं नाही म्हणून त्याला.
हां हां.
मग आता उद्याच्याला सुट्टी होईल.
मग त्याच्याला सुट्टी झाल्यावर मग एक एक वेळेस यावं लागेल आणखी आम्हाला, एक ते दोन वेळेस यावं लागेल.
चेकअपसाठी येतात.
हां, पण छान झालं ऑपरेशन, ते सगळं व्यवस्थित झालं आहे. आणि तेच सांगावं म्हणलं तुम्हाला म्हणून.
खूप कमेंट आल्या होत्या, ताई काळजी घ्या.
लय हां, काळजी घ्या.
पण थोडं ब बोलता येत नाही मला जास्त, कारण इकडं कानाला त्रास होतो बोलायला लागले की.
तर चला, छान दवाखाना आहे.
छान दवाखाना आहे बघा हे पण. नुसतं कानाचा घसाचा.
कान कान घसा आणि नाक.
काय नाव म्हणलं होतं तर?
अमर हॉस्पिटल, मुदानी सर आहेत.
ला अमर हॉस्पिटल.
छान ऑपरेशन झालं. चला तर मंडळी, बाय.